नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या मदतीसाठी कृषी विभागामार्फत महाविस्तार ए आय हे ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्वांनी लवकरात लवकर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावे. पुढील हंगामातील सर्व शासकीय योजना असतील, के वाय सी असेल किंवा पीक विमा असेल, अशा पद्धतीच्या सर्व प्रकारच्या शासकीय योजनांची माहिती या ॲप्लिकेशनमध्ये दिलेली आहे. तर आपण याची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम आपल्याला महाविस्तार हे ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, शेतकरी I D आणि मोबाईल क्रमांक. शेतकरी I D इथे प्रविष्ट करून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. इथे आपल्याला पीक निवडा हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपल्या शेतामध्ये असलेले पीक आपण इथून निवडू शकतो. यामध्ये आपल्याला पीक सल्ला असेल, मृदा आरोग्य पत्रिका असेल, खत मात्रा गणक असेल, कीड रोग असेल किंवा पीक सल्ला असेल, अशा तर अशा प्रकारे सर्व प्रकारची माहिती यामध्ये दिलेली आहे. डी बी टी या पर्यायाला क्लिक केल्याच्या नंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील वैयक्तिक लाभाचे घटक यामध्ये सर्व योजनांची माहिती दिलेली आहे. कृषी व्यवसाय घटक असतील यामध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे. यामध्ये मृदा व जलसंधारणची कामे असतील, माती नाला बांध आहे, सिमेंट नाला बांध आहे, गोबियन बांध आहे, अशा प्रकारची सर्व योजनांची माहिती यामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महाडीबीटीवरती क्लिक केल्याच्या नंतर महाडीबीटीवरील सर्व योजनांची माहिती जर आपल्याला घ्यायची असेल तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण, त्यामध्ये फलोत्पादन, सिंचन सुविधा, साधने व सुविधा अशा प्रकारे सर्व योजनांची माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि जर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जर व्हिडिओ बघायचे असतील तर या ठिकाणी यूट्यूबचा ऑप्शन दिलेला आहे. यामध्ये मृदा व जलसंधारण असेल, हवामान अनुकूल तंत्रज्ञान असेल, पीक लागवड असेल, पीक संरक्षण असेल, कृषी वनीकरण असेल, शेतकरी गट असेल, कृषी व्यवसाय असेल, सर्व प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. पुढील व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.